चांगला मस्त मसाला लागून गेला त्याला, आता पूर्ण लावून घ्यायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे आमचा स्पेशल जत्रा मटण. तर आमचा हे बघून घ्यावा जावळ्याचं मुंडकं जवळ आहे, थोडा जवळ आहे. तर हे आहे जावळ्याचं मटन. तर हे बघा देवाला कापला होता, आज आमची जत्रा होती मानता, तर जत्रेत कापला होता आज जावळे, तर त्याचं मटन आहे. आमच्या चिऱ्यांची जत्रा होती, तर आज त्यांचं मटन आहे. तर आणलेलं आहे आम्हाला पण वाड्यावर उरवून. तर आता आम्ही म मस्त स्पेशल बनवणार आहेत जत्रा मटन. मस्त परातीत ओतून घेत आहे, इतकं मटन आहे आमचं आज. दोन सांजा खाणार आहेत स्पेशल. बघून घ्या उल्हाजी सारखं परात भरी आज. तर मजाच मजा आहे मित्रांनो, जेव्हा खाण्याला मटन. आज तर आमच्या वाड्यात मटन बनणार आहे. बघून घ्या आता मस्त वहिनीचं इकडं चाललंय सगळं समार सुमार बनवायचं मटन. मटणासाठी भाजी बनवणार आहेत आम्ही, मटन भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर कसं बनतात ते पूर्ण ब्लॉग बघा, आमची वहिनी बनवणार आहे. बघून घ्यावा कांदा बिंदा आता मस्त लाल तळून घेणार आहे. काय काय टाकलं इथं?
नुसता कांदा, जिरं आणि लसूण टाक.
कांदा, जिरं आणि लसूण सांगतायत. मस्त त्याला लाल भाजन, तेव्हा मग मटण त्या कांद्यात आणि ह्याच्यात शिजेल. आता हळद पण टाकून दिली त्याच्यात. आणि हे मुंड आहे, ह्याला मस्त आता एक जाळाच्या शेकाला त्याची वरली बाल करपण्यासाठी ठेवून देणार आहे. त्याला पण बनवून खाऊन घेऊ आम्ही त्याची बालक करपण्यासाठी. का असंच चामडं काढ
हवा असं काय
बाजून ना मस्त बाजेल ते. आता चुला रिकामा झाल्यावर मस्त बाजून घेऊ, उद्या त्याला बनवू आम्ही. आता आता नाही,
आता टाकून देतोय. हळद मिठामध्ये परतावून घेतोय कांदा, म्हणजे मस्त. मग जरा परात तुला मीठ मसाला टाकून बोल तोंडी.
तिकडनं तोडून आणलंय खाटक्याकडनं.
हे
तर इतकं बनवणार आहेत. बाकी आता मस्त हळदीत आणि त्याच्यात बाफ लावून ठेवून उद्या सकाळमध्ये खायचं. बाकी इतकं नाही खाणार आम्ही, आता इतकंच शिजवणार आहेत. दोन चारच जण आहेत आम्ही.
आता ह्याच्यातच शिजन ना,
ह्याच्यातच शिजन.
किती टाइम?
एखादा तास शिजन.
एक तासभर शिजणार आहे. शिजू द्या तोपर्यंत, नंतर हे बाफ लावून ठेवून देणार. आणि ह्यांचं चाललंय एक आमचा नॉनव्हेज खात नाही, त्याच्याकरता आला की स्पेशल. गुड्डीचं पण काय खायचं चाललंय. गुड्डे गुड्डी पण आज जत्रात गेलती जत्रा मटण खाण्यासाठी. गुड्डे काय गुड्डी इकडे बघ ना, गुड्डी हा गुड्डी हा गुड्डी तिकडे दे रे, इकडे बघ ना, जत्राला गेलती आज आमची गुड्डी पण आज जत्रा खाण्यासाठी गेलती, स्पेशल जत्रा ना. आम्ही मेंढरा कडवतो बघा, दुटू करते ती. मिठाची कमी होती मित्रांनो, आता मीठ पण टाकून दिले. मस्त मटणाचं आणि कांद्याचं पाणी सुटलंय तेलाचं, मस्त ते बाफलेलं. आता काय इतका निबरा जावळी नाही होता आमचा, कवळाच होता दोन तीन महिन्याचा, दोन अडीचच महिन्याचा होता. शिजायला इतका टाइम नाही लागणार. तर आता त्याला द्यायचं आहे झाकून आणि घालायचं आहे जाळ. तर मित्रांनो पंधरा वीस एक मिनटं झाली असतील बघा किती पाणी सुटलंय, बिना पाण्याचंच कसं शिजलंय ते.
मिठाचं पाणी तर
निमक आणि हळदीचंच पाणी सुटलंय म्हणे. अजून त्याला अर्धा तास राहील ते एकदम मुलमुलायट होईल ते, हाडकातून बाहेर निघेल इतकं शिजल, एक नंबर शिजेल ते. रात्रीचा टाइम आहे. तर मित्रांनो शिजलंय ते आता मस्त त्याला बाहेर काढून घ्यायचंय. नंतर दुसरे समार येतील. इकडं एक ठेवलं आहे मिरचा आणि मसाला, अजून येतील ते काय अलग समार पूर्ण काढून घ्यायचं आहे अलग बघून यात. आलंय आमचं आता हे अलग मसाला, मस्त येसूर आणि मसाला मिरचा. आता मस्त वरण खोबरं बिबरं किसून टाकता येते, खोबऱ्याचा तुकडा भाजीत मस्त चवीला लागते.
आलं घेते मी किसून,
हम्म.
मरचा मसाला दिलाय टाकून, लगेच इसूर दिलाय टाकून ना वाटीचा खोबऱ्याचा किस दिलाय टाकून, आणि आता आलं टाकते किसून.
आता हे मसाले चांगले तळवून नंतर आपलं हे मटण येणार आहे मित्रांनो. आता मस्त आपले काळे मसाले आहेत ते चांगले तळून घ्यायचे आहेत. मस्त तळू राहिले आहेत आता ते चांगले तळावले का नंतर टाकेल मटण.
हातात लिंबू देऊन देऊ.
आता आलंय मस्त मटण मसाल्यामध्ये. चांगला मस्त मसाला लागून गेला त्याला. आता पूर्ण लावून घ्यायचा आहे. मस्त पाणी टाकून मसाल्यांमध्ये रस्सा करण्यासाठी अजून ते ह्याच्यात शिजतील रश्श्यामध्ये चांगलं. जितकी माणसं आहेत तितक्या प्रमाणे आताच पाणी टाकून देतील. मग काय नाही, आकूर रस्सा चांगलाचपणे शिजवून घ्यायचा आहे. मग होईल तो खाण्यासाठी रेडी. तो इकडं चालले आहेत बाजरीच्या भाकरी बिकरी. आता तर असं पाणी लावतात बाजरीच्या भाकरीला पापडा येण्यासाठी.
हा आणि मोडून टाकून दोन चार
पूर्ण मस्त सारावल्यासारखं
राजाने खाली लागलं ना मोडून टाकून नाही खाता.
अलट पलट. एकाच बघा वेजवाला आमचा आता त्याची मस्त खिचडी आहे, स्पेशल खिचडी आहे त्याची पण, कांदा खिचडी आणि तोरीची डाळ टाकलेली खिचडी आहे ते आमच्या मेंद्र शिंगची. त्याला नॉन व्हेज चालत नाही, शाकाहारी, शुद्ध शाकाहारी. मस्त गप काढतो इथे. कशी झाली तुझी खिचडी?
बाबा घेऊन ये जा जा तुला बाबा दे.
मस्त झाली का? मस्त झाली त्याची. तर आमचं आता केव्हा होतं, आता बाजली बाजरीची भाकर पहिली, तर मी खाणार आहे तिला. आता शिजते अजून तिकडं शिजल्यावर. तर मस्त आमचा mutton रस्सा गेलाय शिजून, बघून घ्या. आता खाण्यासाठी इकडं कांदा कुंदा कापायचं चालू आहेत. तर शिजली मित्रांनो आमची भाजी अशी झाली, बघून घ्यावा. आता इकडं कांदा लिंबू लागलंय आणि ते उरलेले mutton हळदीत आणि मिठात काय मीठ आहे का काय?
मीठ.
हळदी आणि मिठात ते बाफलवून उद्या करायला. दोन रोज मेजवानी झाली आमची जत्रेची. आणि ह्याला पण आता चांगलं बाजून घ्यायचं आहे चूल रिकामी झाल्यावर वरची बाल. तर तुम्हाला उद्या दावण मी बेजा फ्राय. तर अशी भाजी झाली. आता आम्ही घेतोय वाढून बिडून. तर येतंय म्हणा आता वाढून मस्त पैकी. तर आलंय मित्रांनो वाढून मस्त, इतकं पिसं आलंय माझ्या नशिबात. आता बाजरीची भाकर आणि कांदा आणि लिंबू, मग चूर भाकर वरप्रसा करायचा आहे. आलंय माझं ठाट पूर्ण. आता घेतोय मी भाकर, चांगले चूर भाकर वरप्रसा करून आता लिंबू पिळून घेतो.
एकदम थंड
लिंबू लिंबू लिंबू
गोड.
घेतलंय आता पिळून लिंबू. तर घेतलाय मित्रांनो काला चुरून. तर या जेवणाला मी करतो आता सुरुवात जेवणाची. तर कसं बनलंय ते रसा तर मस्त बनलेला आहे. हा मटणाचा पीस एका नंबर शिजलेला आहे मित्रांनो. तर कसं काय वाटलं आमची रेसिपी नक्की कमेंट करा. जत्रा मटण आहे आज आमचं स्पेशल. कमेंट येऊ द्या गप्पा गप्पा.